नमस्कार मित्रांनो, मी Chandrakant Thakare. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संसदेच्या आवारात जो पुतळा होता, तो पुतळा ह्या जातीवादी निगरगट्ट सरकारने तेथील जागा सुशोभीकरणाच्या नावावर तो पुतळा त्या ठिकाणाहून हटवलेला आहे. दिल्ली येथे जंतर मंतर ह्या मैदानावर लाखो आंबेडकरी अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पुन्हा त्याच ठिकाणी स्थापित व्हावा यासाठी संघर्ष करीत आहे आणि संघर्ष तोपर्यंत थांबणार नाही जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या संसदेच्या आवारात लागत नाही तोपर्यंत हा संघर्ष, हे आंदोलन थांबणार नाही असं स्पष्ट त्या आंदोलनकाऱ्यांनी केलेलं आहे. एक प्रश्न मला असा पडतो या ठिकाणी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच का टार्गेट केलं जातं? का महात्मा गांधींना टार्गेट केलं जात नाही? का पंडित जवाहरलाल नेहरूंना जास्त टार्गेट केलं जात नाही? का मग इतर जे सरदार वल्लभभाई पटेल आहेत व इतर जे काही बाबासाहेबांच्या समकालीन जे जे देशाच्या उभारणीत होते त्यांना का अपमानित केलं जात नाही? ते यामागचं फक्त एकच कारण असं निघू शकतं, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अस्पृश्य जातीतील आहेत आणि अस्पृश्य जातीतला कुठलाही व्यक्ती महान होऊ शकत नाही. ही अतिशय घाणेरडी मानसिकता घेऊन हे सरकार जे कृत्य करत आहे, हे कृत्य त्वरित त्यांनी थांबवलं पाहिजे. अन्यथा ज्या पद्धतीने 2024च्या निवडणुकीत तुमचा बऱ्याच प्रमाणात फाडशा पाडलेला आहे, तो फाडशा 2029च्या इलेक्शनमध्ये, निवडणुकांमध्ये तो जास्त प्रमाणात पाडल्याशिवाय राहणार नाही. तो मग ह्या देशातला गरीब, शोषित, वंचित, दलित, बहुजन जो समाज आहे तो संपूर्ण समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या अपमानाचा बदला तुमचा 2029मध्ये घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कुठंतरी हे सरकारने भानावर यावं, याचं डोकं यांनी ठिकाणावर आणावं आणि वेळोवेळी जो बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान करतात तो अपमान त्वरित थांबवावा. अन्यथा आज तर फक्त दिल्लीमध्ये संघर्ष होत आहे, परंतु उद्या जर या संघर्षाची ठिणगी संपूर्ण देशात जर पसरली तर तो खूप मोठा भडका होईल, देश पेटला जाईल. म्हणून कुठेतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या पद्धतीने तुम्ही अपमान करीत आहात तो अपमान कदापि सहन केला जाणार नाही. आम्ही ज्या इंडिया आघाडीला मतं दिलेले आहेत. आमचा संपूर्ण दलित, शोषित, आदिवासी जो समाज आहे आणि ह्या संपूर्ण समाजाची जी अस्मिता आहे ते म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा अपमान कदापि हा समाज सहन करणार नाही. परंतु आम्ही इंडिया आघाडीला ज्या पद्धतीने बीजेपीला हरवण्यासाठी मतदान तुम्हाला एक गठ्ठा मतदान दिलं आहे, ते काँग्रेसचे राहुल गांधी का गप्प आहेत? ते समाजवादी पार्टीचे अखिलेश यादव का गप्प आहेत? मग ते आम आदमी पार्टीचे जे काही नेते असतील ते का गप्प आहेत? मग महाराष्ट्रातील राष्ट्रवादी शिवसेनेचे नेते का गप्प आहेत? त्यांनी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर त्यांच्या संविधान वाचवण्याच्या बदल्यात ह्या संपूर्ण शोषित पीडित जनतेचे मतं घेतले. मग या संपूर्ण समाजाची अस्मिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. मग या बाबासाहेब आंबेडकरांचा अशा पद्धतीने अपमान हे जातीवादी सरकार, हे केंद्रात बसलेल्या निगरगट्ट सरकार ज्या पद्धतीने करत आहे, मग हे विपक्ष असलेले, मग ते राहुल गांधी असतील, अखिलेश यादव असतील, उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, अरविंद केजरीवाल असतील, ते संजय सिंग असतील, हे का गप्प आहेत आज? यांना कुठं थोडीशी शरम वाटत नाही का? यांना थोडीशी ही लज्जा नाही का उरलेली? हे बाबासाहेब आंबेडकरांचा असा अपमान जो होत आहे, हा अपमान यांना सहन कसा होत आहे? हा अपमान तुम्हाला सहन कसा होत आहे का? मग तुम्ही फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर ह्या जनतेचा छलावा करतात. बरेच मुद्दे आहेत. आज दलितांवर होणारे अत्याचार, ह्या अत्याचारांच्या विरोधात तुम्ही का बोलत नाही? जे जे उत्पीडन होतात, मग ते मुसलमानाच्या विरोधात देखील उत्पीडन होत आहे देशभरात. तुम्ही फक्त का ह्या संपूर्ण समाजाचे मतं घेण्यासाठीच आहात का? मग तुम्ही संसदेत आवाज का उठवत नाही? तुम्हाला का फक्त तिथे शोभेची वस्तू म्हणूनच पाठवलेले आहे का? अथवा तुमचे घरदारं तुम्ही भरून घ्यावे आणि सत्ता तुम्ही फक्त चाखण्याचंच काम करायचं का? हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तुम्हाला ह्या गोष्टीची लाज वाटली पाहिजे. ज्या समाजाने तुम्हाला एक गठ्ठा मतदान दिला आणि तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात इंडिया आघाडीला तुम्ही टक्कर देऊ शकलात, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तुम्ही अस्मिता, या संपूर्ण समाजाची अस्मिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान कसा तुम्हाला सहन होत आहे? हा छलावा तुम्ही आमच्याशी का करतात? जरा आवाज उचला. बरेच मुद्दे आहेत, तुम्ही त्याच्यावर मूग गिळून राहतात. हे आता थांबलं पाहिजे. आणि तुम्ही या विपक्षाने ज्या पद्धतीने जे आश्वासनं तुम्ही दिलेले आहेत त्यानुसार तुम्ही देखील काम केलं पाहिजे, त्यास खरे उतरले पाहिजे, तरच पुन्हा तुमच्या पाठीमागे हा समाज उभा राहील. अन्यथा तुम्ही देखील नेस्तानाबूत झाल्याशिवाय राहणार नाही व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कुठल्याही प्रकारचा अपमान, त्याचबरोबर फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांचा, जिजाऊ मा जिजाऊंचा अपमान, त्याचबरोबर संपूर्ण महापुरुषांचा अपमान कदापि सहन केला जाणार नाही. एवढी मी एक तुम्हा सगळ्यांना या विपक्ष जी इंडिया आघाडीचे आहेत त्यांना सूचित करतो. धन्यवाद.